आग्रहाचं निमंत्रण. बापूसाहेब भेगडे युवा मंच आयोजित स्नेहभोजन, शुक्रवार दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, टाकवे वडेश्वर जिल्हा परिषद गट. रविवार दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस, नवलाख उमरे इंदोरी जिल्हा परिषद गट. मंगळवार दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस, चांदखेड पवनानगर सोमाटणे जिल्हा परिषद गट आणि गहुंजे ते तुंगी पवन मावळातील सर्व गावे. बुधवार दिनांक एक मे दोन हजार चोवीस, पुणे जिल्हा परिषद गट आणि औंढे, औंढोली, कुसगाव, डोंगरगाव, केवरे, लोणावळा शहर. शुक्रवार दिनांक तीन मे दोन हजार चोवीस, कामशेत वराळे जिल्हा परिषद गट, वडगाव शहर. रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस, तळेगाव, देहू रोड, देहू शहर. वेळ सायंकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत. स्थळ नागरे हॉस्पिटलजवळ, स्वराजनगरी, तळेगाव दाभाडे. तरी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी स्नेहभोजन कार्यक्रमास उपस्थित राहावे ही आग्रहाची नम्र विनंती. निमंत्रक बापूसाहेब भेगडे युवा मंच.